सन्माननीय श्री राजूसाहेब खरे यांच्या प्रचारार्थ या कुरचोळी गावचे सर्व ग्रामस्थ, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षा सौ सुवर्णाताई शिवपुरे, चरणदासजी चौरे साहेब, सर्व व्यासपीठावर सन्माननीय उपस्थित मान्यवर मंडळी, सगळ्यांची नावं माहीत नाहीत, परंतु बार्शी विधानसभेमधून या मोहोळ मतदारसंघामध्ये येण्यासाठी विशेषतः एका व्यक्तिमत्वाची ज्यांनी मला खेचून घेतलं आणि त्यांचं नाव आहे राजूसाहेब खरे. अनेक दिवस हे नाव मी चर्चेमध्ये होतं, ऐकण्यामध्ये होतं आणि प्रत्यक्ष एकूण त्यांच्या कामाचा या संबंध मतदारसंघामधला जो काही आहे त्यांचा परिचय आहे हे खऱ्या अर्थाने लक्षामध्ये आल्यानंतर सन्माननीय कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार साहेब यांनी मला सांगितलं की ॲडव्होकेट विक्रमजी सावळे आडनाव आहे माझं, की तुम्हाला या मोहोळ मतदारसंघामध्ये खरे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं आहे. ते व्यक्तिमत्व स्वतःच खंबीर आहे, परंतु आपण सगळ्यांनी विचार करून या व्यक्तिमत्वाला येत्या वीस तारखेला विधानसभेमध्ये पाठवण्याची आपल्याला तयारी करायची आहे. खरे साहेबांच्या एकूण सगळ्या व्यक्तित्वाचा आपण जर पैलू लक्षामध्ये घेतला तर मोहोळच्या मतदारसंघामध्ये, या विधानसभा मतदारसंघाचं मी म्हणतोय, या सतरा गावचा जो काही प्रश्न उपेक्षित राहिलेला हे जी गावं होती तुम्हाला मी सांगतो, मला आठवत आहे कर्जत जामखेडचा आमदार होण्यापूर्वी ज्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये रोहितदादांनी काम केलं, तत्पूर्वी तसंच काम या महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या कुठल्या मतदारसंघामध्ये आणि कुणी केलं असेल तर ते राजूसाहेब खरेंनी केलेलं आहे. काय हो, अनेक प्रश्नांवर काम करत असताना पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतो, बरेच जण म्हणतात ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे म्हणून या मतदारसंघामध्ये पाहिलं जातं, परंतु मला आता हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने भाग्यशाली मतदारसंघ म्हणावा लागेल, कारण त्यांच्या व्यक्तित्वाची जादू तशी आहे. खरं तर आपण याच्याविषयी चर्चा केली पाहिजे की ज्या पद्धतीनं बारामती विधानसभा मतदारसंघ पवार साहेबांच्या साक्षीने आणि त्यांच्या एकूणच आशीर्वादानं या संबंध महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये तयार झाला, आपला हा मतदारसंघ कुठं आहे? आणि अशा परिस्थितीमध्ये राजू खरे यांची उमेदवारी निश्चितपणे तुम्हाला सांगतो अधिक महत्त्वपूर्ण ठरते. याच्यासाठी आपण साहेबांच्या बाबतीमध्ये ही जी नवीन तरुण मंडळी आहे, आता या ग्रामपंचायतीच्या सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की सर की भाजीपाला, कांदा, सोयाबीन या सगळ्या प्रश्नांबरोबर लढत असताना शेतकरी आमचा अत्यंत पिछाडीवर गेलेला आहे. हे राज्यातलं नाही, हे देशातलं चित्र आहे. आणि म्हणून खरे साहेबांच्या माध्यमातून या भौगोलिक परिस्थितीमध्ये तुम्हाला मी सांगतो ज्याच्यामध्ये प्रक्रिया उद्योगाचा नवीन शुभारंभ करण्यात येणार आहे. साठवणूक ज्याला म्हणतो आपण लॉजिस्टिक डिपार्टमेंट, की ज्याची विषय तज्ञता खरे साहेबांकडे आहे, एक उद्योजक व्यावसायिक जाणणारा या महाराष्ट्रा नव्हे देशामध्ये एक प्रसिद्ध असा एक चांगला माणूस आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून मतदारसंघामध्ये केवळ भाषण करून चालणार नाही, या सत्तेच्या विकेंद्रीकरणामध्ये तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य युवक शेतकरी मित्र तुम्हाला मी सांगतो नवीन प्रक्रिया उद्योगामध्ये आला पाहिजे. माझी स्वतःची भाजीपाला नर्सरी आहे. मिरचीपासून ते तुमच्या कलिंगड आणि खरबुजापर्यंत हा बेल्ट खूप सक्षम आहे. खरे साहेब, मला असं वाटतं की या नवोदित युवकांना जर प्रक्रिया उद्योगामध्ये एक चांगलं स्थान मिळलं, आपल्या सहकार्यानं जर प्रक्रिया उद्योग या मतदारसंघामध्ये आले आणि एक्सपोर्टचं क्वालिटीचं काम या मतदारसंघामध्ये तयार राहिलं तर हा विधानसभा मतदारसंघाने आपली आपली गावं ही सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे ती विजन आहे, आपल्याकडे ती सक्षमता आहे आणि याचीच या मतदारसंघाला गरज आहे. मित्रांनो, खरेंची उमेदवारी त्यांच्या नावातच खरेपण आहे. अजून काय सांगायचं, त्यांच्या नावातच खरेपण आहे. एक भूमिपुत्र आहे, या पंढरपूरचा पुत्र आहे तुम्हाला मी सांगतो. आणि म्हणूनच भगवंताच्या नगरीमध्ये संत विसोबा खेचराच्या आध्यात्मिक भूमीमध्ये मी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहे. मला असं वाटतं की या ज्येष्ठ मंडळींच्या आशीर्वादानं आणि या युवक सहकाऱ्यांच्या सहकार्यानं जर या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, या मतदारसंघाची नवीन ओळख या राज्यामध्ये तयार करायची असेल, जशी कर्जत जामखेडची झाली, बारामतीची झाली ओळख, त्या पद्धतीने करायचं असेल तर खरे साहेबांना निवडून दिल्याशिवाय तुम्हाला आम्हाला आता पर्याय नाही राहिलेला नाहीये. हा दिलेला आशीर्वाद आहे, ह्या पंढरीच्या पांडुरंगानं हा दिलेला आशीर्वाद आहे. त्यांच्या रूपानं एक नवीन मतदारसंघामध्ये एक उमेदवार दिलेला आहे. आता आयात उमेदवाराची गरज राहिलेली नाही. तुमचा माणूस, आपला माणूस या मतदारसंघामध्ये आपली बाजू या येणाऱ्या विधानसभेमध्ये मंजूर मांडणार आहे. आणि म्हणून मला जाता जाता एवढं सांगायचं आहे, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. खरे साहेब, डुबकियां सिंधु में गोतेखोर लगाता है, जा जाकर खाली खाली हाथ लौट कर आता है. न मिलते सहज मोती इस गहरे पानी में, बड़ा दूर उत्साह उस हैरानी में, हर बार उसकी मुट्ठी खाली हाथ नहीं होती. यारो कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हार नहीं होती. धन्यवाद.